Maharashtra च नव्हे तर जगभरातील विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची बातमी आहे. बातमी विठ्ठलाच्या दर्शनाची. आता तासन तास आणि लांबलचक रांगेत ताटकळत उभं राहण्यापासून विठ्ठल भक्तांची सुटका होणार आहे. विठ्ठल मंदिर प्रशासनानं आता टोकनद्वारे विठुरायाच्या दर्शनाची सोय केली आहे. नेमकी ही सोय आहे तरी कशी, पाहूया. विठ्ठल रुक्मिणी मंदिर डॉट ऑर्ग या संकेतस्थळावर जाऊन दर्शनाची तारीख आणि वेळ बुक करावी. बुक केलेल्या टोकनची एक प्रिंट घ्यावी आणि मंदिराच्या शेजारी असणाऱ्या संत ज्ञानेश्वर मंडपात टोकनची पडताळणी करून घ्यावी. त्यानंतर भाविकांना दर्शन हॉलमध्ये प्रवेश मिळणार. त्यानुसार वेळेनुसार थेट दर्शन रांगेत प्रवेश मिळणार आहे आणि सुलभ दर्शन होणार आहे. खरं पाहिलं तर पांडुरंग Maharashtra चं आराध्य दैवत, लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान, युगे अठ्ठावीस विटेवर उभा असणाऱ्या पंढरीनाथाच्या चरणावर माथा टेकवण्यासाठी लाखो भाविक पंढरीत येत असतात. प्रत्येक भाविकाला आणि वारकऱ्याला या सावळ्या विठुरायाचं दर्शन काही शक्य होत नाही. मात्र प्रशासनाकडून टोकनद्वारे दर्शनाची आणलेली योजना नक्कीच स्तुत्य आहे. या योजनेची चाचणी पंधरा जूनला होते. यात जर त्रुटी आढळली नाही तर याचा फायदा लाखो वारकऱ्यांना होणार आहे. शेवटी वारकऱ्यांना काय हवं असतं? पांडुरंगाचं फक्त दर्शन. याच क्षणाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं प्रमाण आठवतं, ते म्हणजे तुका म्हणे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीन. Bharat Nagne, Saam T V, Pandharpur.